नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vaishali Santosh यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आता रात्र झालेली आहे आणि आता मला बनवायचं आहे चिकन. संतोष आणलं आहे चिकन. तर मी सांगितलं संतोष आज जरा चिकन घेऊन ये, बाहेर मस्त पाऊस पडतोय, तर म्हटलं मस्त chicken fry बनवूया. तर chicken fry म्हणजे मी तळणार नाही आहे, डीप आपण जे शॅडो फ्राय करतो ना तसं बनवणार आहे. तर मी आता तुम्हाला दाखवणार आहे मी कसं बनवणार आहे ते. तर आता मी चालली माझ्या किचन किचन बरोबर बोलते ना, हां. तर मी चालली आहे आता माझ्या किचनमध्ये आणि मी तुम्हाला पण दाखवते मी कसं बनवणार आहे ते. मी आलेली आहे आता माझ्या किचनमध्ये आणि मी आता सुरुवात करते बनवायला. तर प्रथम आपल्याला चिकन जे आणलेलं ते तुम्हाला दाखवते आणि वाटप करून घ्यायचं आहे, तर ते तुम्हाला दाखवते. इथे चिकन आणून मस्त धुवून ठेवलेलं आहे आणि आता इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, दोन मिरच्या घेतल्या आहेत, कढीपत्ता आहे आणि लसूण आहे. ह्याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. तर मी ते वाटण करून घेते. झालेलं आहे वाटप करून. थोडंसं एखाद दोन चमचे पाणी टाकायचं आपल्याला वाटताना. तर हे दोन पीस वेगळे ठेवते मी.
याचं काय करणार आहे?
ह्याचं पण फ्राय करते, पण हे केसासाठी जरा वेगळं फ्राय करते, कारण तिला जास्त मसाला नाही आवडत ना, तिखट असलं मग नाही खात ती, त्याच्यामुळे. आता दोन्हीमध्ये पण ह्याला थोडंसं आपण कट करून घेऊया.
आणि हे फ्राय करणार. ओके.
तर जरासं असं पीसेस करून घेते, हा सॉरी कट करून घेते. के केसाला लेग पीसच आवडतो ना, आणि जरा आतपर्यंत तो मसाला गेला पाहिजे ना जो बनवलेला आहे तो, त्याच्यामुळे थोडंसं कट करून घेते.
फ्रायसाठी.
म्हणजे दोन्ही पीसेस काय केसर नाही खाणार आहे, नाही दोन पीस नाही खाणार, ती खाऊ शकणार पण नाही मेन म्हणजे, ती एकच पीस खाणार, ते पण तिला आवडलं तरच खाते ती, नाही तर नाही खाणार ती.
नाही नाही, फ्राय केलं मग तिला आवडते ना खायला.
हा, म्हणूनच तिच्यासाठी म्हटलं वेगळंच बनवूया. आणि आपलं थोडंसं तिखट असतं ना, त्या तिचं जरा कमी तिखट बनवूया.
कारण गेल्या टायमाला फ्राय केलं तिने खाल्लेलं ना.
नाही खाल्लं कारण एकत्रच बनवलं होतं तिखट.
जास्त पण थोडं खाल्लेलं तिने.
हा थोडंसं खाल्लेलं तिने, पण ते जास्त नाही खात ना मग. तिने नाही खाल्लं तर आपल्यालाच आवडत नाही ना, ती खात नाही म्हणून. <laughs> म्हणून म्हटलं तिच्यासाठी वेगळे दोन मिळते लेग पीस वेगळे खावा खाऊया. मग आपण एक आपण दोघं अर्धा अर्धा खाऊया एक पीस. <laughs>
किचन केसर तू बनवतेस?
बघायला आली ती.
बघायला आले, मला वाटतं बनवायला आलेस तू पण.
हम्म, ठीक आहे चल आता मी बनवते. आता आपण तर हळद टाकून घेते, थोडंसं हिंग टाकते, मसाला पण टाकून घेते. केसरच्या ह्याच्यात कमी मसाला, जास्त नाही टाकत. मीठ पण टाकून घेते आता. आता आपण ही जी पेस्ट बनवलेली आहे ती लावून घेऊया आपण.
हे किती मिनटं ठेवणार?
ह्याच्याने आपल्याला कसं सुगंध छान. मी तर आता लगेचच बनवणार आहे, पण आपण मॅरिनेट करून ठेवलं तरी पण चालू शकेल.
आणि ह्याच्यात मसाला जर कमीच नाही वाटत तुला?
केसरचं आहे ना हे, केसरच्या मसाला कमीच पाहिजे ना. यात आपल्याला काय सगळीच वापरायची आहे पेस्ट. नमक सगळीकडे लागलं पाहिजे ना ते, म्हणून लावते जरा असं. आणि मी गरम मसाला वगैरे सेपरेट असं काही घेत नाही लावायला. जे आपले मसाले असतात घरगुती त्याच्यामध्येच बनवते. आणि मला खरं तर जास्त ते गरम मसाला वगैरे टाकून ना आवडत पण नाही. सुगंध येतो पण असा ह्याचा पण सुगंध छान येतो, कारण आपण कोथिंबीर वगैरे टाकतो, कढीपत्ता वगैरे आहे त्याच्यामुळे, लसूण आहे त्याच्यामुळे खूपच छान सुगंध येतो याचा पण. आणि मला खरं तर गरम मसाले जास्त सूट पण होत नाही, त्याच्यामुळे मी गरम मसाले मोस्टली टाळते. आता आपण ते मसालामध्ये जो असतो गरम मसाला तो ठीक आहे, तो काय लिमिटमध्ये असतो ना. उगाच एक्स्ट्रा ऑर्डिनरी मी मसाले नाही टाकत बसत. तर ह्याला पण सगळीकडे लावून ठेवते. ते कलेजा वेगळं करू काय फ्राय?
हा, त्याच्यामध्येच कर ना.
कलेजा फ्राय सेपरेट करते, नाही तर ते
ठीक आहे, चालेल. तुम्हाला आवडत नाही ना?
मला नाही आवडत.
केसरला कडे तरी कुठे आवडतं?
ठीक आहे, आता हे मी आता पाच मिनटं फक्त ठेवते तवा तापेपर्यंत बस. आता हे चिकन सोबत आम्ही काय खाणार आहोत तर डाळ आणि भात बनवणार आहे. डाळ भात सोबत हे चिकन खूपच टेस्टी लागतं आणि खरं तर नुसतं पण तुम्ही खाल ना तर खूप छान लागतं. आम्ही तर म्हणजे असं नेहमी असं आपण भाजी कशी खातो ना तसं आम्ही गेल्या टायमाला बनवलं, फटाफट सगळं संपवून टाकलं. म्हणजे असं वाटतं नाही तर नेहमी असं आपण चिकनचा रस्सा वगैरे बनवतो ना तर थोडं तरी राहतच ते, पण ह्याच्यामध्ये सगळं चिकन एकदम फटाफट खाऊन खतम झालं.
हा, संपलं जातं आणि आपण तिथं अं, अं, मसाला वगैरे टाकून बनवतो ना.
मी पहिल्यांदा मला खूप आवडलं, मी तर खूपच छान खाल्लं ते.
मला पण छान, केसरला पण तसं आवडलेलं, पण थोडं तिखट झालं म्हणून तिने कमी खाल्लं.
हा हा पण आपण दोघांनी संपवलं तर कधीच आमचं एवढं चिकन संपत नाही. आम्हाला नेक्स्ट डेला होतं अगदी. तर मी ते राईचं तेल घेते आहे. आता आपल्याला फ्राय कर फ्राय करायचंय, त्याच्यामुळे थोडंसं जास्त तेल घेतलेलं आहे. आणि चिकन वगैरे थोडं तेल पाहिजे ना, तर त्याची टेस्ट पण चांगली लागते. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये मी कढीपत्ता टाकते. आता मी पहिल्यांदा लेग पीसच बनवून घेते.
कमी तिखटवाला आहे त्याच्यामुळे. नंतर मग तिखटवाला बनवूया. त्याच्यावरती आपण झाकण ठेवूया, कारण आपल्याला चांगलं शिजवून पण घ्यायचं आहे चिकन. आणि मीडियम गॅस ठेवते.
मस्त फ्राय झाल्याचं दिसतात आहे.
आपल्याला छानपैकी चांगले जरा आता ओपन करून पण थोडंसं हे करूया, म्हणजे थोडं क्रिस्प वरतून जरा असं क्रिस्पीनेस येईल त्याला. आता आपलं फ्राय करून झालेलं आहे. आपलं शिजल्याच्या नंतर पण मी झाकण काढून थोडंसं फास्ट गॅस करून थोडं वरून जरा त्याला असा क्रिस्पीनेस आणायचा, मग खायला अजून टेस्टी लागतं. तर आता मी काढते. आता झालेले आहे चिकन माझं, लेग लेग पीस फ्राय करून झालेले आहेत. आता आपण बाकीचे पीस टाकून घेऊया. मसाला पण त्याच्यावरती लावून घेऊया छानपैकी. आता झाकण लावून घेऊया आणि हे पण पीसेस आपण शिजवून घेऊया, व्यवस्थित फ्राय करून घेऊया. आणि जोपर्यंत पाणी याच्यातलं आटत नाही तव्यातलं ना, तोपर्यंत आम्ही चिकनला पलटी नाही केलेलं आहे. आता थोडं पाणी कमी झालंय, तर आता मी पीसेस पलटी करते. पाणी असताना जर आपण पलटी केले ना तर तो मसाला निघून जाईल, म्हणून तोपर्यंत टर्न नाही करत. आणि थोडं झाकण ठेवूनच मी आता दहा मिनिटं ठेवलेलं, तर वाटलं चिकन शिजायला पण पाहिजे ना आतमधून, म्हणून. तर बघा मी सगळे टर्न करून घेतलेले आहेत. मसाला सगळा जसा तसा त्याच्यामध्ये लागलेला आहे. आता दुसऱ्या साईडने पण आपल्याला छान पाच मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. आता झालेलं आहे आपलं चिकन फ्राय बनवून. मी थोडं प्लेटमध्ये काढून घेते. कलेजा फ्राय पण ह्याच्यातच टाकला होता मी बनवायला, तो पण झाला आहे. तर लगेचच बनतो ना.
हम्म टाइम लागत नाही त्यांना शिजायला.
सॉफ्ट पण असतो किती तो, म्हणूनच मला आवडत नाही करायचं.
मला मला तर खूप आवडतं कलेजी.
तोंडात घातलं का एकदमच असं, म्हणजे त्याला चावावं पण नाही लागत खरं ते, आणि ते गुळगुळीत लागतं एकदम. मला नाही आवडत त्याच्यामुळे. आता गॅस बंद करते. मला वाटतं गॅस बंद करून थोडंसं ठेवूया आपण साईडला करून तेल व्हायला. मग चालेल.
कडक नाही होणार ना?
नाही कडक लगेच नाही, आपलं जास्त वेळ नाही ठेवायचं, एक दोन मिनिटच. तर कांदा आणि लिंबू पण घेतलेला आहे कट करून. आहे की केसर लिंबू त्याच्यावरती असं टाकायचा आणि खायचं मस्तपैकी. तर लिंबू असं आपण पिळूया. अच्छा, ह्याच्यातला अर्धा संतोषसाठी आहे, मी अर्धा खाते आणि मग तुला देते. ह्याच्यात टाकू लिंबू, टाकू ह्याच्यावरती. हे वाला खा, लेग पीस बघ कसा आहे ते खाऊन. केसर लेग पीस बघ. हम्म, खूपच टेस्टी झालेलं आहे. म्हणजे शिजलं पण आहे बरं मस्त, खूप छान शिजलं पण आहे ना. कसं त्याचं चिकन खात नाही खात नाही सांगते, असं असलं ना तर थोडं तरी घेणार ते तुला, पण जास्त तिखट तिला जमत नाही. गेल्या वेळेस नाही खाल्लेलं तिने जास्त, तर आता तिला लेग पीस दिला तो अजून खाल्ला नाही तिने. मी असंच म्हटलं दोन तीन पीस तिला ठेवूया तिच्या प्लेटमध्ये पण, बघूया खाते काय. तर थोडं थोडं खाते, मग थोडासा मला द्यायचं तिला. लेग पीस खाऊन बघा तू पहिला आधी, शिजलाय का बघ बरोबर लेग पीस. कसा नक्की आवडला? <laughs> केसर आमची लाजते थोडी, आम्ही पण नवीन नवीन आहोत, आम्ही पण लाजतो, पण ती जरा जास्तच लाजते. तर तुम्हाला कसा वाटला मी चिकन फ्रायचा चिकन फ्रायचा जो व्हिडिओ बनवला तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा. आणि संतोष आता व्हिडिओ बनवतोय त्याच्यामुळे त्याला पण भूक लागली आहे, <laughs> त्याला पण आता जेवायला होता येत आहे. आता तुम्ही तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा, आणि जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आणि असेच आम्हाला सपोर्ट करत राहा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून सगळ्यांचे धन्यवाद. Thank you so much. Bye, good night.
Bye.